वन टू थ्री 4 माइक चेक ओके वेट वेट ओके ओके माइक चेक माइक चेक सर राजीशबाची उमेदवारी केंद्रा पवारांचं नाव निश्चित झाले आहे आणि दाखल करत आहे हा निर्णय झालाय का इथे काल जे आहे आमचं मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल खासदार आणि खासदार सुनील तटकरे अध्यक्ष प्रांताध्यक्ष आणि मंत्री विचार अन्ते विचार अन्ते, आ, या सगळ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे विचार झाला आणि त्या विचारांते सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेसाठी उभं करायचा आहे त्यांचा फॉर्म भरायचा आहे हा मते निर्णय झालेला आहे मी इच्छुक होतो माझ्याबरोबर ते आनंद सुद्धा म्हटलं तरी इच्छुक होते बाबा सिद्धिके होते असे आणखी कोण कोण चार पाच लोक असते तर शेवटी जे आहे चर्चाअंतर जो आहे पक्षाने तो आम्ही सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतो मूलभूत आहे राष्ट्रवादी पार्टीमध्ये स्वतः अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत उपमुख्यमंत्री आहेत वित्तमंत्री आहेत पालकमंत्री आहेत आणि परत नुकतंच लोकसभेमध्ये सुंदर प्रमाणात परवानंतर लगेच राज्यसभा म्हणजे एका परिवारामध्ये इतकं मोठ्या प्रमाणामध्ये पद दे, था था दे, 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 दे या संदर्भामध्ये काय मत आहे किंवा बाकीचे इतर गणित राजकीय विचार करता आला पण त्यांचा काय प्रश्न आहे अजितदादाने कुठे काय म्हटलंय हे आमचे मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लिडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये अजितदा बोलण्यात काय अर्थ आहे त्यांचा निर्णय थोडासा आहे हा निर्णय सगळं आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे परंतु पक्ष पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का जो पक्षा तोंडावरून दिसत आहे काय तुम्हाला नाराज नाराज नारा। विराज ना... नारा काही नाही ठीक आहे पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात आणि हे जे आहे आज नाही सत्तावन्न वर्ष पासून शकतो शिवसेनेत असताना सुद्धा पवार पवारसाहेबांबरोबर असताना काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात त्याप्रमाणे ते घेतलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही तर उमेदवार ज्यावेळेस आपण जाहीर करतो त्यावेळेस त्या उमेदवारावर वेळ मिळणं अपेक्षित असतं या प्रकरणात जर पाहिलं तर अद्याप उमेदवार ठरला होता वेळ काय मिळायची त्याच्यामध्ये काय प्रचार करायला जायचं काय कुठे सगळे आमदारच मतदान करणार आहेत सगळे आणि तुम्हाला कल्पना आहे महायुतीचे आमदार जे आहे हे फारच मोठ्या प्रमाणामध्ये आहे सहज मला वाटत नाही नार। की विरोधी पक्षात कोणी फॉर्म भरले असं वाटत नाही एकंदरी पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का एक गट असं देखील म्हणतो आहे की सुमित्रा पवारांना अशा ज्या पद्धतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे जवळपास तेरा जण तुमच्याकडे इच्छुक होते असं असताना त्या सर्वांना बाजूला केलं आणि सुमित्रा पवारांना मध्येच एंट्री दिली माग प्रफुल पटेल यांच्या वेळेस देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते त्यावेळेस देखील अशाच पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पाहायला मिळाली आता तुम्ही सांगितलं की नाही तेरा लोक जे आहेत इच्छुक होते आता तेरा लोकांना उभं करण शक्य आहे का तर एकालाच आपण करणार सगळ्यांनी तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा सांगू